नमस्कार मैत्रिणींनो, शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. झाला का चहा वगैरे सर्वांचा? तर आता सात वाजलेले आहेत सकाळच्या. माझा चहा वगैरे आता झालेला आहे. तर सकाळी साडेचारला उठले, टिफिन वगैरे बनवले मुलांचे, मिस्टरांचा टिफिन. मिस्टरांच्या टिफिनसाठी बनवल्या दोन बा ज्वारीच्या भाकरी बनवल्या, दोडक्याची भाजी बनवली. आणि मुलं काय दोडक्याची भाजी खात नाहीत, त्यांच्यासाठी मी बेसन पोळ्या दोन बनवल्या आणि चपाती बनवलेली आहे. आणि माझे मला जास्त करून डेली रुटीनचे शूट करता येत नाही, तर सर्वांनी समजून घ्या, व्हिडिओला सपोर्ट करा. जर काही चुकत असेल मला तर सर्वांनी कमेंट करून सांगा. तर आता मी ते सकाळचं जरा डबे वगैरे बनवून बसले. छोटंसं रुटीन सकाळचं दाखवते मी फक्त तुम्हाला, जास्त काय नाही. तर इथे आता चहा घ्यायला बसलेले आहे. स्वयंपाक वगैरे सर्व बनवून झालेला आहे माझा. आता फक्त मुलं गेली की घरातील कामावरून जाणार आहे बहिणीकडे. तर या चहा घ्यायला सर्वांनी. सकाळची काळी चाय मी घेते. तर थोडंसं मी तुम्हाला रुटीन दाखवत आहे. आणि इथे लकी बघा कसा मेकअप चालला आहे लकीचा, खूप छान आहे लकी आमचा. आणि ते मग आता पटापट सर्व आवरते आता कामं आणि जाते बहिणीकडं. आणि तर सकाळचे बेसन पोळी वगैरे बनवलेले थोडीशी रुटीन दाखवलेली आहे. तर सर्वांनी समजून घ्या, काही चुकत असेल तर कमेंटमध्ये सांगा. तर खूप अशी घाई होत असते म्हणजे सकाळचं टाईम टू टाईम काम झालंच पाहिजे. सात वाजेपर्यंत टिफिन वगैरे मला तयार ठेवावे लागतात. मग आंघोळ वगैरे आली, देवपूजा वगैरे मी पण साडे दहा दहाला करते. तर चला तर रुटीन थो छोटीशीच आहे बघा. तर इथे चहा कडत आहे, आपली काळी चाय ठेवलेले आहेत. इथे साईडला चपात्या बनवून झालेल्या आहेत माझ्या. बेसन पोळ्या बनवत आहे आता. सकाळची ॲसिडिटी होती जास्त दुधाच्या चहाने, म्हणून मी जास्त करून सकाळी काळी चाय घेते. तर दोडक्याची भाजी बनवलेली आहे. आणि मस्त असे बघा आपले बेसन पोळी. बेसन पोळीचा व्हिडिओ चॅनेलवरती आहे माझा, बघा सर्वांनी जाऊन आणि कमेंट करा सर्वांनी. ह्या पद्धतीने एकदम नक्की बेसन पोळी बघून बघा, बनवून बघा, खूप छान बनते पोळी. याच्यामध्ये फक्त कांदा टोमॅटो काही टाकू नका, कढीपत्ता वगैरे टाका. कढीपत्ता, कोथिंबीर, धना पावडर, जिरा पावडर, आपला घाटी मसाला जो काही तिखट तुमच्याकडे असेल ते टाका त्याच्यामध्ये. हळद मीठ थोडं टाका आणि थोडंसं जास्त तेल टाकून बेसन पोळी भाजायची, खूप छान होते. जास्त पातळ पण नाही करायचं पीठ आणि जास्त घट्ट पण नाही, खूप मस्त होते. चला तर आता काम आवरून घेते पटापट. तर इथे बघा मैत्रिणींनो, आपलं सगळं काम आवरून झालेलं आहे आणि आता मी तयार झालेले आहे. आता जाते बहिणीकडे जरा वेळ, बहिणीपाशी जाऊन थोड्या गप्पा मारते. आणि लकीला पण जरा खायला आणायचं आहे, काय काय फ्लावरचा पाला वगैरे लकीसाठी खायला आणायचा आहे. तर आता आधी इथे बघा, आता मी खाली चालले तर ह्यांनी इथे पाणी सांडलं. जायच्या टायमाला नेहमी जाऊन देत नाही तो, नेहमी आत्ताच पुसून काढलेलं सांडलेलं पाणी, तर त्यांनी परत सांडलं पाणी. हे बघा दाखवते.
सांडलं. आणि इथे त्याला खायला हे खाऊ घेऊन आले मार्केटमधून. मुळ्याचा पाला भेटला, मकाची कणीस भेटले त्याला, आंबे आणलेत आणि दोनच केळे आणलेले आहेत त्याच्यासाठी. आणि ते बघा लकीने कसं पाणी सांडलेलं आहे. व्हिडिओ थोडा पाठीपुढे झालेला आहे, समजून घ्या. आणि त्याचा मेकअप वगैरे चालू आहे बघा. हे आता हे पुसून घ्यायचं एवढं परत. चला, इथे एक कस्टमर आलेले, त्यांनी एवढे कपडे आपल्याला गाऊन आहेत आणि टॉप आहेत त्यांचे, चार गाऊन तीन टॉप आहेत. हे आज आपल्याला कंप्लीट करून द्यायचं आहे. असं काय अर्जंट नाही आहे, उद्या दिलं तरी चालेल. तरी आता सर्व आवरून झालेलं आहे मस्त. पाऊस वगैरे बाहेर पडतोय, आता बसलेले आहे. आता इथून मशीनची कामं वगैरे करायची. तरी व्हिडिओ आवडला असेल तर सर्वांनी कमेंट करा, सबस्क्राईब नक्की करा.